दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील मालधक्का रोडवर कामगाराला मारहाण करीत त्याच्या मालकाने दरमहा 2 लाखांचा हप्ता देण्यासाठी शिवीगाळ करीत मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. संशयिताने धारदार हत्याराने मारून गंभीर जखमी केले. या प्रकरणी Nashik रोड पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल केला असून police आरोपींचा शोध घेत आहेत. सूरज श्याम कदम, अशोक राजगौंड आदी संतोष आढाव, सर्व राहणार गुलाबवाडी देवळाली गाव असे या संशयितांची नावे आहेत. सिद्धार्थ खंडू आढाव, वय 26, राहणार रमाबाई आंबेडकर नगर गुलाबवाडी यांच्या फिर्यादीनुसार शनिवारी 25 जानेवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास संशयितांनी सिद्धार्थ याला आनंद ट्रान्सपोर्ट कंपनी येथे झालेल्या भांडणाची कुरापत काढून शिवीगाळ केली. तसेच तुझा मालक अमित कलंत्री हा दररोज आम्हाला 1000 रुपये किंवा दरमहा 2 लाख रुपयांचा हप्ता कसा देत नाही असे म्हणत लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण केली. तसेच आदी आढाव याने त्याच्याकडील कोयत्याने मारून त्याला दुखापतही केली आणि तुझ्याकडे नंतर बघतो म्हणून दमही दिला. या प्रकरणी Nashik रोड पोलिसात संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आता Nashik रोड पोलिसांकडून याबाबत अधिक तपास सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.